समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या संकल्पनेतून चाळीशीचा उंबरठा फावंडेशन या सामाजिक संघटनेची उभारणी करण्यात आली. त्यामुळे या संघटनेच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. सध्या सुरू असलेल्या नवरात्री महोत्सवामध्ये देखील गरजू महिलांना साड्याचे वाटप करण्याचा स्तुत्य उपक्रम हाती घेण्यात आल्याची माहिती चाळीशीचा उंबरठा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सचिनदादा शिंदे यांनी दिली आहे. त्याचबरोबर येणाऱ्या दिवाळीमध्ये देखील अनाथ मुलांना कपडे वाटप आणि गरजू लोकांना फराळाचे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. खरं तर या सामाजिक कार्यासाठी अध्यक्ष सचिनदादा शिंदे यांची टीम सदैव तयार असल्याने लोकांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यास मदत होते. त्याचबरोबर सचिनदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मागील काही दिवसामध्ये भीमाशंकर स्वच्छता अभियान राबवण्यात आले. तसेच सर्व महापुरुषांच्या जयंतीनिमित्त सर्व सभासदांच्या वतीने विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. तसेच महिलांच्या सक्षमीकरणाच्या उद्देशाने गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. अशा विविध कार्यातून आणि विदर्भ मराठवाडा असंघटित कामगार संघटनेच्या वतीने अध्यक्ष सचिनदादा शिंदे हे येणारी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे देखील सांगण्यात आले. अशा अनेक स्तुत्य सामाजिक कार्यक्रमामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रातून चाळीशीचा उंबरठा फाउंडेशन या संघटनेचा नाव लौकिक झाला आहे. नुकत्याच झालेल्या बैठकीत विविध सामाजिक उपक्रम हाती घेण्यासाठी एकमताने ठराव करण्यात आला. याप्रसंगी चाळीशीचा उंबरठा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सचिन दादा शिंदे, उपाध्यक्ष राहुलदादा नायकवडी, खजिनदार सुहास क्षीरसागर, कार्याध्यक्षा निलिमाताई मुळे, सचिव अनिसभाई मुलानी, मार्गदर्शक व आरोग्यदूत देवीदास भाऊ गिरमे आदी मान्यवर आणि हितचिंतक उपस्थित होते.